झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
गर्लफ्रेंडने ब्लॉक करताच केली बदनामी. 21 वर्षांच्या बॉयफ्रेंडला केली अटक. हॉटेल चालकालाही केले सह आरोपी. धुळे जिल्ह्यात समोर आलेली घटना नेहमीसारखीच असली तरीही काहीशी वेगळी आहे. या घटनेत चांगल्या घरातील 18 वर्षाखाली असलेल्या एका मुलीशी 21 वर्षीय मुलाने प्रेम संबंध ठेवून काही दिवस आनंद लुटला. ओयो हॉटेलमध्ये जाऊनही अनेकदा प्रेम रंग उधळले. या संबंधाचे बॉयफ्रेंडने अनेक व्हिडिओ आणि फोटोही काढले. मात्र काही दिवसानंतर त्या मुलीने त्याला ब्लॉक केले. गर्लफ्रेंडने ब्लॉक केल्याचा राग डोक्यात ठेवून सुडाच्या भावनेने त्याने ते व्हिडिओ इंस्टाग्रामवर व्हायरल केले. तिला ब्लॅकमेल सुद्धा केलं. यातून डिप्रेशनमध्ये गेलेल्या त्या मुलीने अनेकदा आत्महत्येचा प्रयत्नही केला. अखेर तिच्या मदतीला पोलीस प्रशासन धावले. त्यांनी तिचे आणि तिच्या पालकांचे काउन्सिलिंग करून न घाबरता तक्रार देण्यास भाग पाडले आणि अखेर त्या बदमाश बॉयफ्रेंड विरुद्ध पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल होऊन त्यास अटक करण्यात आली. या घटनेचे वेगळेपण म्हणजे वयाचा पुरावा न बघता रूम उपलब्ध करून देणाऱ्या ओयो हॉटेल चालकालाही यात सह आरोपी करण्यात आले आहे. अशा घटनेत एखाद्या हॉटेल चालकाला आरोपी करण्याची ही पहिलीच घटना आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.